काम करूया, तुमच्या जागेवर मी थांबतो, ऐका, आणि तुम्ही काय करा, तुम्ही पालखीत बसा, मेनात बसा आणि तुम्ही निघून जा. आणि तुमचे कपडे, तुमचे वस्त्र, तुमचा अलंकार, तुमचं मुकुट मला द्या आणि हे सगळं मी घालून या ठिकाणी बसतो. सिद्धी जोहरला वाटेल, त्याच्या सैनिकाला वाटेल की बाबा खरा शिवाजी इथंच आहे आणि तुम्ही निघून जा. महाराजांनी जवळ घेतलं, सांगितलं, शिवा अरे या ठिकाणी तुझं स्वागत नाही रे, इथं जर सिद्धी जोहरला कळालं तर तुझं मुंडकं छाटल, तो तो क्रूर आहे, तुला मारून टाकल. आणि तुझ्या घरी तुझी पत्नी वाट बघते, तुझी आई वाट बघते, तुझे वडील वाट बघतात आणि तू इथं काय बोलायला लागलास? शिवा काशीद म्हणायला लागला, राज जन्मभर शिवा काशीद म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरेल. महाराज तयार झाला. शिवाजी महाराजांना आलिंगन दिलं. फार वाईट वाटलं शिवाजी महाराजांना. जड अंतकरणानं शिवाजी महाराज पालखीत बसले, निघून गेले. सिद्धी जोहरला कळालं की हा खोटा शिवाजी आहे. त्या दिवशी शिवा काशीदचे बारीक बारीक तुकडे झाले. महाराज ऐका, मेला शिवा काशीद मेला. कशासाठी मेला? या महाराष्ट्राच्या मातीसाठी मेला. पुढे ऐका आता. महाराज पालखीत बसले, रात्राची वेळ होती, पहाट व्हायला लागली, वरून पाऊस चालू होता आणि महाराज मावळे पालखी घेऊन पळत होते, पण पावसामुळे चिखल झालेला होता, पाय निसटत होते आणि त्या घोडखिंडीपर्यंत कसं तरी आले. आणि सिद्धी जोहरचे सरदार पाठीमाग नंग्या तलवारी घेऊन पाठीमाग लागले होते. महाराजांना चिंता सतावत होती आणि एक साठ पासष्ट वर्षाचा म्हातारा समोर आला, त्याचं नाव आहे बाजीप्रभू देशपांडे. आणि तो म्हातारा बोलायला लागला, राजा एक काम करा, तुम्ही विशाळगडाकडे जा आणि विशाळगडावर गेल्यावर जोपर्यंत तोफेचा आवाज करत नाही तोपर्यंत हा म्हातारा दोन्ही हातात दोन तलवार घेऊन इथं लढत बसणार, एकालाही पुढे येऊ देणार नाही. महाराजांनी सांगितलं, बाबा बाजी तुमचं वय काय आणि तुम्हाला इथं थांबून आम्ही जायचं, तुम्हाला इथं थांबून आम्ही जायचं. बाजी प्रभू बोलला, आमचं सगळं झालंय, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. महाराज ऐका, बाजी प्रभून सांगितलं, घट्ट मिठी मारली शिवाजी राजानं आणि शिवाजी महाराज विशाळगडाकडे गेले. बाजी प्रभून दोन्ही हातात दोन तलवारी घेतल्या आणि युद्ध खेळायला लागला. महाराज युद्ध एवढं निकराचं झालं, बाजी प्रभूच्या सगळ्या अंगावर तलवारीचे घाव उमटले आणि एकीकडून एक बाण आला आणि बाजी प्रभूच्या नरड्यात घुसला आणि बाजी प्रभू तरी पण दोन्ही हातात घेऊन तलवार युद्ध करत होता आणि विशाळगडावर तोफेचा आवाज झाला तेव्हा बाजी प्रभूचा धड खाली पडला. पडल्याबरोबर शिवाजी राजांना बोलायला लागला, राजा मी मरायला लागलो पण तुम्हाला दिलेला शब्द खरा केला. बाण शस्त्र साहोनी गोळी शुरा ठाव उंच स्थळी. आणि अर्जुनाला भगवान परमात्मा सांगायला लागले, बाबा तू कोण आहेस? तू क्षत्रिय आहेस. आणि क्षत्रिय कुणाला म्हणतात? शौर्यम तेजो धृतिर्दाक्ष्यम युद्धे चाप्य पलायनम दानमैश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम. आदित्याचे झाडे सदा सन्मुख सूर्या पुढे, देवी शत्रू पुढे सामोरे ठाकणे सदा. अरे बाबा, सूर्यफुलाचं झाड जसं सारखं सूर्याकडे बघत असते, तसं शत्रूकडे ज्याची नजर सारखी असते त्याला क्षत्रिय म्हणतात. आणि तू युद्ध करण्यासाठी पळून चाललास, ही जी जाणीव दिली भगवान परमात्म्याने अर्जुनाला, ती कशासाठी महाराज? तर अर्जुनाला धर्म शिकवला. ऐका, भगवान परमात्मा या ठिकाणी धर्माचं रक्षण करण्यासाठी येतो आणि धर्म समजावून सांगण्यासाठी येतो. पण धर्म कुणाला सांगतो महाराज? जे त्याच्या जवळ येतात त्यांना सांगतो, जे त्याच्यापासून लांब जातात त्यांना सांगत नाही. अनन्या चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. या लागी शरणागता शरण्य तिची भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी. भगवान परमात्म्याच्या ठिकाणी कमीपणा थोडासा आहे. चला पुढे दुसरा वर्ग आहे, ते नाव आहे वेद. वेदाची निर्मिती झाली महाराज, कशासाठी झाली? तुम्हाला आम्हाला धर्म सांगण्यासाठी. धर्म सांगण्यासाठी निर्मिती झाली. वेदानं धर्म शिकवला तुम्हाला आम्हाला. वेदानं धर्म सांगितला, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव. वेदानं सांगितलं सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात. वेदानं सांगितलं बाबा काही गोष्टी करू नका. काय करू नका? ब्रह्महत्या, सुरापानम, ध्रुवागणागणम, स्तेयम, चोरी करू नका, गुरुच्या पत्नीवर वाईट नजर ठेवू नका, दारू पिऊ नका. हे गोष्टी कोणी सांगितल्या? वेदानं सांगितल्या. वेदानं सांगितल्या. पण महाराज वेदानं ह्या गोष्टी सांगितल्या हो, पण वेदाची जी भाषा आहे ना महाराज, ती भाषा उच्च कोटीची आहे. ऐका, भाषा एवढी मोठी आहे, एवढी उच्च कोटीची आहे की ती भाषा सामान्य माणसाला झेपणारी नाही. आता बघा, आपणाला मराठी नीट कळना, मराठी नीट वाचा येईना, संस्कृत कळेल का हो? संस्कृत कळणार नाही. का कळणार नाही? कारण भाषा उच्च कोटीची आहे. बघा तुम्ही जशी उच्च कोटीची आहे, एखाद्या रानामध्ये आपल्या मोटर असते, मोटर पाच एच पी, सात एच पी, त्याला हॉर्स पॉवर म्हणतात. पाच एच पी, सात.